कम्प्लेटली बोकड्या डेगमध्ये गेला पाहिजे मित्रांनो. आणि त्याचं जे कम्प्लेटली बनणारं सूप आहे तेवढ्याच सूपमध्ये आपली भाजी बनायला पाहिजे, त्याला कंदुरी जेवण म्हणता मित्रांनो. आजकाल लोक काय करता, दोन किलो तीन किलो mutton आणता, मोठमोठाले बोर्ड लावता आणि कंदुरी जेवणाचं नाव खराब करता मित्रांनो. तुम्ही करा, पण मनापासून करा. अख्खा बोकड्या तुम्ही डेगमध्ये टाका आणि जनतेचा विश्वास निर्माण करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, hotel आठवणून बोलतोय संजय बोंद्रे. कारण की आता आपल्याकडे नऊ महिन्यापासून कंदुरी जेवणाला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या कंदुरी जेवणाला आतापर्यंत जो रिस्पॉन्स दिला, सिल्लोड तालुक्यातल्या जे पंचकृषी आहे ह्या पंचकृषीतल्या लोकांनी आतापर्यंत आम्हाला जे रोजचे दोनशे अडीचशे लोक जे आमच्याकडे येतात आणि जे भरभराटून त्यांनी आम्हाला प्रेम दिलं त्याबद्दल मायबापांनो तुम्हाला मनापासून मनापासून वादन करतो. आज आपल्याकडे महाराष्ट्रात फेमस असलेलं चॅनल शिवारचे टीम आपल्याकडे आलेली आहे, त्यांचं मनापासून मनापासून हार्दिक स्वागत करतोय मित्रांनो. तुमच्याकरता आपण खास चौदा किलोचा बोकडा आणलेला आहे मित्रांनो. आणि आज आपण शिवार चॅनलवर पूर्ण टोटल प्रोसिजर दाखवणार आहे मित्रांनो, की कारण की ती तुमच्यापर्यंत पोहोचेल हीच तळतळ आहे आमची, की तुम्हाला मनापासून जे कंदोरी प्रेमी लोक आहे त्यांची फक्त आम्हाला हौस पूर्ण करणं आहे. आणि त्यांनी आतापर्यंत आमच्या ज्या पंचकृषीतल्या लोकांनी जे आम्हाला सहकार्य दिलं, रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद मानतो मित्रांनो. आता ही जे प्रोसिजर चालू आहे, पीस बनवत आहे, आपण स्वतः त्यांच्यापासून पीस कोणत्या पद्धतीत मारायचे, कोणते सारखे पीस आले पाहिजे त्या पद्धतीत आपण त्यांच्याकडून काम करून घेतोय मित्रांनो. कारण की आमच्या एरियामध्ये बऱ्याच ठिकाणी कंदुरी जेवणास सुरुवात झाल्या, बऱ्याच शाखा चालू झाल्या. पाच किलो मटणामध्ये कंदुरी बनत नसते मित्रांनो, त्याला अख्खा बोकड्या आणावा लागतो. आता हे बघा, आपण वदडी आतडी सगळे पीस आपण त्याच्यामध्ये टाकतोय, त्याला कंदुरी जेवण म्हणता. कम्प्लेटली बोकड्या डेगमध्ये गेला पाहिजे मित्रांनो. आणि त्याचं जे कम्प्लेटली बनणारं सूप आहे तेवढ्याच सूपमध्ये आपली भाजी बनायला पाहिजे, त्याला कंदुरी जेवण म्हणता मित्रांनो. आजकाल लोक काय करता, दोन किलो तीन किलो mutton आणता, मोठमोठाले बोर्ड लावता आणि कंदुरी जेवणाचं नाव खराब करता मित्रांनो. तुम्ही करा, पण मनापासून करा, तुम्हाला परमेश्वर यशस्वी करेल. पण अख्खा बोकड्या तुम्ही डेगमध्ये टाका आणि जनतेचा विश्वास निर्माण करा मित्रांनो. हेच तुम्हाला सांगून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत हे पहा मित्रांनो, आपण आता कोथिंबीर, त्याच्यासाठी आपल्याला लागणारे आज बीट, काकडी, निंबू हे सगळ्या गोष्टी आपण ताज्या आणतो मित्रांनो मंडीतून रोज. त्याच्याकरता आपला माणूस सकाळी सात वाजेला मंडीत गेलेला राहतो. त्याच्यासाठी कष्ट करावं लागतं, सकाळी पाचला उठावं लागतं मित्रांनो. कंदुरी जेवण इतकं सोपं नाही आहे. त्याला तुमच्या जेवण जेवणासाठी आम्हाला सकाळच्या पाच वाजेपासून तर संध्याकाळच्या दोन वाजेपर्यंत तैनातीत राहावं लागतं मित्रांनो, तेव्हा कंदुरी जेवण बनतं. लोक सहजासहजी दोन बोर्ड लावता कंदुरी जेवणाची, जनतेची फसवणूक नका करू मित्रांनो. जे ओरिजिनल आहे तेच ओरिजिनल करा. डेगीला सुरुवात होत आहे आपल्या आता. मिलेनियम गोल्ड चोवीस कॅरेट सोनं सूर्यफूल खास तुमच्याकरता आणलं मित्रांनो आपण हे. मिलेनियम गोल्ड सूर्यफूल. कांदा टाकतो मित्रांनो, कांदा, लसण आणि अद्रक पेस्ट. हे पहा मित्रांनो, ही गेली डेगमध्ये. धनिया पावडर मित्रांनो, धनिया पावडर, हळद आहे मित्रांनो, हळद. हे हळद टाकली दोस्तांनो आपण आता. खोबरा किस आहे मित्रांनो, खोबरा किस. ही सूपची तयारी चालली भैया, सूप. आणि मीठ टाकतो मित्रांनो, हे आलं मीठ. हे सोना चांदी आलं मित्रांनो, अद्रक, आपलं कोथिंबीर. हा ओके. आणि हे mutton पुरा अख्खा बोकड्या, पूर्ण बोकड्या टाकतोय भैया आपण. चौदा किलो mutton आहे भैया हे, चौदा किलो.
आता होणार कंदोरी जेवणाला सुरुवात थोड्याच वेळामध्ये. हे पहा, चौदा किलो mutton आपण टाकलं भैया, कम्प्लीटली चौदा किलो. आता हे वाफेवर होणार आहे आणि याच्यावर आपण आता एक टोपलं ठेवणार. टोपलेमध्ये थोडं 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 पाणी टाकणार आणि एक तासभरात ही डेग शिजणार. तोपर्यंत दोन वाजणार, सव्वा दोनपर्यंत ती सगळी प्रोसिजर कंप्लीट होऊन जेवणाला सुरुवात होणार. ही आमची अशी फक्त ही सूपची प्रोसिजर झाली. सगळं mutton बॉईल झाल्याच्या नंतर दुसरी जे स्टेप आहे आपली मसाले वगैरे टाकायची, ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आज आपण. आणि आपण परत एक तासाने भेटू आणि लवकरात लवकर <clears throat> boil झाल्याच्या नंतर एक तास लागतो आपल्याला. एक तासाच्या नंतर पुरे मसाले वगैरे कंप्लीट तुम्हाला ती समोरची प्रोसिजर दाखवतो. थांबतो मित्रांनो. सूर्यफूल टाकतोय मित्रांनो, सूर्यफूल पाहून घ्या. आता आपण रस्सा बनवणार आहे, त्याची पुरी रेसिपी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो आपण. आता मी अद्रक आणि लसणची पेस्ट टाकणार मित्रांनो, थोडीशी कोथिंबीर, थोडं तेल तपतंय, थोडीशी वेट घ्या, एक दोनच मिनिटाची वेटिंगवरती काम आहे ते. पूर्ण कंप्लीट प्रोसिजर बघा मित्रांनो. आज हे आपल्या गावाकडचं जेवण आहे मित्रांनो, एकदम गावरान जेवण म्हणतात याला, कंदोरी जेवण. ह्या जेवणासाठी लोक बारा बारा तेरा तेरा किलोमीटर पायी चालत येतात मित्रांनो या जेवणासाठी. पहिल्या काळामध्ये आता गाड्या घोड्या झाल्या, त्याच्यामुळं काय आहे सोपं झालेलं आहे, नाही तर लोक बारा किलोमीटर पायी जायचे ह्या जेवणासाठी. हे अद्रक आणि लसणची पेस्ट मित्रांनो ही टाकली आपण आता त्याच्यामध्ये. हे पहा मित्रांनो, हे मसाले आहे, हे मसाले आमचे घरगुती आहे, सिक्रेट मसाले आहे. याच्यात काय काय आहे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. हे पहा, हलवून दाखवतो तुम्हाला.
हे घरगुती मसाले मित्रांनो. आणि हे पहा, आपला एवढा मोठा रोड आहे, ह्या रोडच्या स्पेसमुळं आपण रोडवर आपलं काम करतो मित्रांनो. भर रोडवरती येणारे जाणारे बघत राहता, कारण की जनता जनार्दन आहे, जनतेच्या समोर पूर्ण काम करतो मित्रांनो. आपण बोकड्या पण इथंच कापतो, रोडवरच पूर्ण काम करतो. लोक पंचवीस लोक उभे राहून बघता मित्रांनो आपलं काम.
कोणाला शंका नको म्हणा की mutton काय काय
कोणाला शंका नको, त्या शंकेच्या आधारेच आम्ही काम करतो मित्रांनो. हे पहा मित्रांनो, हा मसाला आहे गोटा गोडंबी, खसखस, खोबरं, तीळ, फुटाणे आणि बरेचसे आयटम आहे याच्यात मित्रांनो. आता हे बघा, टाकतोय तुमच्या देखत. आता हे पूर्ण मसाले मिक्स होत आहे भैया, पाहून घ्या. कंदोरी जेवण इतकं सोपं नाही मित्रांनो, फार झटावं लागतं त्याच्यासाठी. रात्रभर मसाले दळणे, तयार करणे, कांदे जाळावं लागतात, हात जळतात, डोळ्यामधून पाणी येतं मित्रांनो. एवढं सोपं गणित नाही येत. सहा माणसं कंदोरी जेवणासाठी झटता मित्रांनो. याला म्हणताय हे सूर. याच्यामध्ये बरेचसे आयटम आहे मित्रांनो. ग्रामीण भागातल्या माणसाला सांगायचं काम नाही हे काय आहे तर सगळ्या भाजीचा जीव आणि प्राण.
चार पाच किलो काही होत नसतं.
चार पाच किलो कंदोरी होत नसते मित्रांनो, अख्खा बोकड्या आणावं लागतं त्याला, अख्खा बोकड्या. चौदा किलोचा बोकड्या आणलेला आहे आज आपण. लोक दोन दोन पाच पाच किलो mutton आणता, आज शिजवता आणि लोकांना सांगता कंदोरी जेवण. भर रोडवरती बनवतो मित्रांनो, बोकड्या पण इथंच कापतो रोडवर. हे लो रोडचं लोकेशन पाहून घ्या भैयांनो. पंचवीस लोक उभे राहून बघता मित्रांनो डेग आपली चालू असताना. हे पहा भैयांनो, सूप टाकू लागलो मी आता पहिले त्याच्यामध्ये. सूप टाकल्याशिवाय हे कार्यक्रमाला सुरुवात होत नाही. हे पहा, आता हे सूप टाकलेलं आहे.
आईस आईस पाईस जागा भैया आपल्याकडे, आईस पाईस. त्या आईस पाईस जागेचा आम्ही हा फायदा घेऊन हे पहा लोक कसे रोडवर थांबता, गाड्या थांबवता आणि आमच्या डेकला व्हिजिट देता.
यासाठी हे आपले तिरुपती प्रोव्हिजनचे मालक.
आता हे सिल्लोडचे प्रतिष्ठित व्यापारी आलेले तिरुपती किराण्याचे जेवणासाठी हप्त्यातून दोन वेळेस त्यांचं जेवण इथं फिक्स आहे मित्रांनो. बारा तेरा मित्र घेऊन येतात ते नेहमी नेहमी, कारण की त्यांना हे सगळी प्रोसिजर आवडते, त्यामुळं लोक आम्हाला सहकार्य करता, रिस्पॉन्स देता. आम्ही चोवीस कॅरेट आहे मित्रांनो, सोनं सोनं. पहा मित्रांनो, सूप टाकतोय सूप, पूर्ण भाजी कंप्लीट सूपमध्येच राहणार आपली. मित्रांनो आता आपलं सूपमध्ये पूर्ण रस्सा कंप्लीट झालेला आहे आणि आपली कंदोरीची जे जे प्रोसिजर होती सकाळच्या सात वाजेपासून आम्ही कंदोरी जेवणाला सुरुवात करतो, म्हणजे बनवायला सुरुवात करतो. कारण की बोकड्या आणणे, त्याला कापणे, त्याच्यानंतर त्याला धुणे आणि ह्या सगळ्या टायमिंगमध्ये दोन वाजून जाता मित्रांनो. दोन वाजेपर्यंत पूर्ण रस्सा वगैरे कंप्लीट होऊन जातो आपला. दोन वाजेपासून आपल्या जेवणाला सुरुवात होते मित्रांनो. आपला hotel आहे आठवण, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपलं hotel आहे मित्रांनो. सिल्लोड तालुका कन्नड रोडवर आपलं hotel आहे आणि वांगी फाट्याच्या थोडंसं पुढे आहे आणि वांगी भराडीच्या थोडंसं पाठीमागं आपलं hotel आहे मित्रांनो. तरी पण तुम्ही आतापर्यंत जे भरभराटीनं सहकार्य दिलं आणि तुम्ही आतापर्यंत जे आमच्यावर प्रेम केलं, तुम्ही असंच प्रेम करत राहा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही नेहमी नेहमी येत राहा हीच तुम्हाला परमेश्वर हीच बुद्धी देव. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.